नमस्कार मंडळी, नुकताच वर्षातील पहिला सण मकर संक्रांत सर्वत्र साजरा झाला. मकर संक्रांतीनिमित्त अनेक नवविवाहित जोडपे काळे कपडे आणि हलव्याचे दागिने परिधान करून हा सण साजरा करतात. अशातच अजूनही नवीन जोडपे हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा करीत आहे. यंदा सन सिनेविश्वातील अनेक कलाकारांनी त्यांची पहिली मकर संक्रांत साजरी केली. अशातच प्रेमाची गोष्ट मधील अभिनेत्री स्वरदा ठिगळेने नुकतेच तिच्या पहिल्या मकर संक्रांतीचे फोटो शेअर केले. मराठी मालिका विश्वातील प्रेमाची गोष्ट ही एक प्रसिद्ध मालिका आहे. या मालिकेनं फार कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात आपली छाप उमटवली. त्यातील सर्वच कलाकार आपली भूमिका चोख बजावताना दिसत आहे. या मालिकेत मुक्ता हे प्रमुख पात्र अभिनेत्री तेजश्री प्रधान साकारत होती. काही दिवसापूर्वी तिने या मालिकेतून एक्झिट घेतली. त्यामुळे आता तिच्या ठिकाणी मुक्ताच्या अभिनय भूमिकेत अभिनेत्री स्वरदा ठिगळे दिसत आहे. स्वरदानं फार कमी काळात मुक्ता या पात्राद्वारे प्रसिद्धी मिळवली आहे. आपल्या पहिल्या मकर संक्रांतीचे फोटो तिने सोशल मीडियावर पोस्ट केले. त्यामध्ये ती पती सिद्धार्थसह सुंदर पोज देताना दिसत आहे. दोघांनी काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे सुंदर दागिने घातले आहेत. आय स्वरदाच्या आईनं तिच्यासाठी हे हलव्याचे दागिने बनवले. तिनं पोस्टमध्ये पुढे आईचेही आभार मानले. माझ्यासाठी आणि सिद्धार्थसाठी हे सुंदर हलव्याचे दागिने बनवल्याबद्दल आई तुला धन्यवाद. मला तुझ्यासारखं व्हायचं आहे. आत्तापर्यंत मी तुझ्याकडून खूप काही शिकले आणि आशा आहे की एक दिवस मी नक्कीच तुझ्यासारखं होईल. स्वरदाने गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी महिन्यात सिद्धार्थ राऊतबरोबर साखरपुडा उरकला. त्यानंतर मार्च महिन्यात या दोघांनी एकमेकाशी लग्नगाठ बांधली. सिद्धार्थनं नेहमी माझ्या माझे साथ दिल्याबद्दल त्याची आभारी आहे, असंही त्याने तिने या पोस्टमध्ये लिहिलं.